ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
रत्नागिरी मिऱ्या नागपूर चौपदरीकरण कामानं वेग घेतला असताना संगमेश्वर तालुक्यातील कोंडगाव येथील रस्त्या शेजारील गावांना आणि वाड्यांना जाण्यासाठी सर्व्हिस रोडची तरतूद न केल्यानं कोंडगाव दळवीवाडी येथील ग्रामस्थांनी आक्रमक होत चौपदरीकरण काम रोखून धरलं. यावेळी शेकडो ग्रामस्थ रस्त्यावर उतरले होते. राष्ट्रीय महामार्ग विभाग रवी इन्फ्रा ठेकेदार कंपनी मागील दोन वर्ष त्यांच्या मागणीला फक्त आश्वासन देत असून प्रत्यक्षात मात्र आपली फसवणूक होत असल्याचा गंभीर आरोप यावेळी ग्रामस्थांनी केला.
मीरा नागपूर एकशे सहासष्ट नंबरचा जो कार्य हे डेव्हलप डेव्हलप चौर चौपदरीकरणाचा कार्यक्रम चाललेला आहे.
चौपदरीकरण
याच्यामध्ये लोकांची गैरव्यवहार झालेला आहे, गैर गैरसोय झालेली आहे आणि ती गैरसोय आपल्याला सुधारण्याचं करायचं असेल तर कोंडगाव या ठिकाणी लोकांना जाण्या येण्यासाठी आणि कोंडगाव मंदिर, ग्राम मंदिर या ठिकाणी लोकांना येण्या जाण्यासाठी अंडरपास मिळावा.
गैरसोय
ती गेले दोन वर्ष आम्ही सातत्यानं आमदार खासदार यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत.
देतो
तरी देखील त्याच्यानंतर आम्ही गेल्या सहा फेब्रुवारीला पुण्यामध्ये जाऊन एन एच I जे मेन कदम यांना व्हिजिट केली.
फेब्रुवारी
त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिले की तुम्हाला कोंडगाव तिठा ते मेढा ब्रिज, सीमेचा पूल तिथपर्यंत दोन्ही साईडनी सर्व्हिस रोड देतो आणि त्याचबरोबर ब्रिजच्या खालून तुम्हाला अंडरपास करून देतो अशी कमिटमेंट झाली.
सीमेचा पूल, सर्व्हिस रोड.
पण तरी देखील त्यांचं एन एच आयचं काम चालू आहे आणि ते काम बंद करावं असं सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आणखीन ग्रामपंचायतमधले सदस्य एकत्र येऊन आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिला.
रत्नागिरी मीरा नागपूर रोड हा गेले दोन वर्षापासून काम चालू आहे. त्या कामात आम्हाला सर्व्हिस रोड आणखीन अंडरपाससाठी आम्ही वारंवार त्यांच्याकडे मागणी करून पत्रव्यवहार संपूर्ण आम्ही प्रत्येक ठिकाणच्या ऑफिसला केलेले आहेत, पण तिथं कोणत्याही प्रकारचे दाद घेतले जात नाही. सहा फेब्रुवारीला आम्ही पुण्यात संजय कदम साहेब आहेत जे मेन सी ओ, त्यांना जाऊन भेटून आलो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की कोंडगाव <clears throat> तिटा ते तुम्हाला सीमेचा पर्याय अ, त्यामधून आम्ही तुम्हाला अंडरपास करून देतो आणि दोन्ही साईडने सर्व्हिस रोड करून देतो. पण अजून पण आम्हाला कोणत्याही कामाची इथं काही दिसत नाही. त्यामुळे आम्ही हे तीव्र आंदोलन करत आहोत, सुरुवात करत आहे आणि सगळ्या ग्रामस्थ अग्र अग्रणीय झालेले आहेत, उग्र झालेले आहेत. आणखीन आम्हाला एक मेन म्हणजे आमची नदी त्या साईडला आहे न व रस्त्याच्या विरुद्ध दिशेला, त्यामुळे आमची गुरं जाण्या येण्यासाठी आम्हाला अंडरपासची गरज आहे. कारण जनावरं रस्त्यावर सोडू शकत नाही. एक तर एन एच आयचा नियम असतो की रस्त्यावर जर अपघात झाला तर त्या मालकावर द- केस दाखल केली जाते. तर आम्ही करायचं काय? त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागतोय किंवा तुमच्या सर्व्हिस रोड ह्याच्यात जो लेआउट असतो त्याच्यात तुमच्या तरतूद असते की बाबा अ, जनावरांसाठी वेगळा रस्ता द्यावाच लागतो. तो आम्हाला कुठेच दिला नाही. ह्या मीरा रोड नागपूर रोडला कुठेच दिसत नाही. त्यावर ॲक्शन घ्यावी एन एच आय आणि कारवाई करून आम्हाला इथलं लवकरात लवकर अंडरपास कुठेही उपलब्ध करून द्यावा, ही आमची मागणी आहे. सर्व्हिस आणि सर्व्हिस रोड पाहिजे दोन्ही साईडला आहे, त्यावर आम्ही उग्र झालेलो आहोत.
एन एच एकशे सहासष्ट या रोडवरती कोंडगाव दळीवाडी या ठिकाणी एक अंगणवाडी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे.
प्राथमिक शाळा.
त्या शाळेतील मुलांना या जा रस्ता नसल्यामुळे आम्हाला अंडरपासची अत्यंत गरज आहे. जर उद्या भविष्यकाळात का अपघात घडला तर ह्याला जबाबदार कोण, शासन का जनता? म्हणून ह्या जनतेच्या मागणीप्रमाणे तिथे अंडरपास व्हावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.